राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 29 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच पावसास सुरुवात झालेली आहे आणि या पावसामुळे नवीन कांदा तसेच कांदा रोपाचं नुकसानही होत आहे अशी माहिती सध्या समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की माहिती आपण टाकायची आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज 105+ कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मोठे भारी माल 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे भारी माल विकलेले आहेत. तर टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर 1900 रुपये क्विंटलपर्यंत फक्त एक अर्धा लॉट आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.